VIP दर्शन बंद झाल्यानं यंदा आषाढी वारीमध्ये वारकऱ्यांचं दर्शन लवकरात लवकर झालं, अशा भावना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केल्या आहेत.
यंदाच्या आषाढी वारीचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी नेटकं नियोजन केलं. वारकऱ्यांना चांगल्या सोयीसुविधा दिल्यानं वारकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. दरम्यान सोमवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी एकंदरीत वारीच्या नियोजनाची माहिती देताना VIP दर्शन बंद केल्यानं वारकऱ्यांना जास्त वेळ रांगेत थांबावं लागलं नाही. या वारीत 80 कोटींचा खर्च करण्यात आला असून सर्वांना विश्वासात घेऊनच सर्व निर्णय घेतले. नो व्हेकल झोनमुळं वारीत अडथळा आला नाही. पुढच्या वेळी वारीत आणखीन सुधारणा करण्यात येतील असं सांगताना चंद्रभागा नदीवर आणखी एका पुलाची गरज असून पंढरपूरच्या आराखड्यात देखील याचा समावेश आहे. वाढती गर्दी पाहता भविष्यात 65 एकर देखील कमी पडेल, त्यामुळं त्याचं नियोजन करावं लागेल असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले. आषाढी वारीच्या नियोजनात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनीही विशेष योगदान दिल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.